शिवसेना ही देना नव्हे तर लेना बँक आहे अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. तर या टीकेला उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या सभेत प्रत्युत्तर दिलं.
एक बँक आहे उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची, त्या बँकेची अवस्था कशी आहे? ती लेना बँक आहे, देना बँक नाही आहे. त्यांना देणं समजतच नाही, लेणंच समजतं. त्यामुळे लेना बँकेने एकदा घेतलं की देना येतच नाही, परत काही नाही. दुसरी बँक आहे राष्ट्रवादी काँग्रेसची, सध्या काही दिवसापुरतं ती बँक बंद करून ठेवण्यात आलेली आहे. तिसरी बँक आहे, जी बँक आहे सन्मान्य राज ठाकरेंची, या बँकेची अवस्था काय आहे? हेड ऑफिस कृष्णकुंज, आमची कुठेही शाखा उरलेली नाही. त्यामुळे आता बंधू भगिनींनो, आता नेमकं या ठिकाणी आपल्याला गुंतवणूक करायची मतांची, तर कुठे करणार? भारतीय जनता पक्षामध्येच आपली गुंतवणूक होणार.
तुम्हाला जर का बदलायचं असेल ना नाव, तर औरंगाबाद इथं बदला, संभाजीनगर करा, संभाजीनगर करा. तिथल्या विमानतळाचं नाव छत्रपती संभाजी महाराज विमानतळ असं करा. आणि नावावरती तुम्ही जाऊ नका हो, कारण इकडे तुमचे मुख्यमंत्री आम्हाला नावं ठेवतातच आहेत. आजच ते म्हणालेत कुठेतरी की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची लेना बँक आहे, देना बँकच नाही. पण आमची बँक ही अशी गच्च भरले, तुमच्यासारखी रिकाम्या खुर्चींची नाहीये. तुम्हाला ना लेना ना देना, नो ॲक्सिस बँक, आतच जाऊ शकत नाही.